तांबडा रस्सा हा चवीला तिखट असतो आणि पांढरा रसा, रसा थोडासा कमी तिखट असतो तर आज आपण घरच्या घरी सोप्या पद्धतीने कसा बनवायचा ते पाहूया लगेच रेसिपीला सुरुवात करूया तरी आपण चिकनचा तांबडा आणि पांढरा रस्सा बनवते त्यासाठी चिकन घेतलं आहे स्वच्छ धुवून घेतला आहे त्याच्यात कोल्हापूर म्हटलं की आठवत कोल्हापूरचा प्रसिद्ध तांबडा पांढरा रस्सा हा रस्सा चिकन आणि मटन पण बनवला जातो चवीमध्ये थोडासा फरक असतो तांबडा रस्सा हा चवीला तिखट असतो आणि पांढरा रसा थोडासा कमी तिखट असतो तर आज आपण घरच्या घरी सोप्या पद्धतीने कसा बनवायचा ते पाहूया लगेच रेसिपीला सुरुवात करूया तरी इथे आपण चिकनचा तांबडा आणि पांढरा रस्सा बनवतोय त्यासाठी इथे चिकन घेतला आहे स्वच्छ धुवून घेतला आहे त्याच्यात मीठ घातला आहे आणि हळद घातली आहे हळद आणि व्यवस्थित लावून आहे आहे नंतर पावडर सुद्धा घातली तांबडा रस्सा बनवण्यासाठी वेगळं चिकन शिजवून घ्यायचं आहे आणि पांढऱ्या रसासाठी बिना हळदीचं चिकन शिजवून घ्यायचं आहे याच्यात थोडीशी आलं लसूण पेस्ट सुद्धा टाकली त्ला आहे आणि सर्व मिक्स करून घेतला आहे चिकन पातेल्यामध्ये शिजवण्यासाठी इथे पातेल्यामध्ये तेल आहे इथे पातेल्या कांदा कट करून घेतला आहे कांदा थोडासा परतवून घ्यायचा आहे जास्त लालसर होऊ द्यायचा नाही थोडासा सॉफ्ट झाला की लगेच याच्यात मॅरिनेट केलेलं चिकन घालायचं आहे छान एकदा सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि पातेल्यावरती ताट ठेवून त्याच्यात पाणी घालायचं आहे छान याला वाफ काढून घ्यायचे आहे आणि ताटातील पाणी गरम झाल्यानंतर पातेल्यामध्ये टाकायचं आहे असं करत थोडं थोडं गरम पाणी या चिकन मध्ये घालून आपल्याला चिकन व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे हे चिकन तांबडा रस्सा बनवण्यासाठी मी शिजवून घेत आहे आणि पांढरा रस्सा बनवण्यासाठी हळद पांढऱ्या रश्यासाठी मी इथे वेगळं चिकन घेतलं आहे त्याला मी मीठ आणि आलं लसूण पेस्ट लावली आहे आणि सेम तशाच पद्धतीने कुकर मध्ये कांदा परतला की चिकन घातलं आहे आणि ते सुद्धा चिकन आपण शिजवून घेणार आहोत तर इथे तांबड्या रसासाठी चिकन शिजलं आहे रस आणि चिकन आपण सेपरेट करून घेऊया पिवळा रस्सा आहे तो तांबड्या रसासाठी वेगळा काढून घेतला आहे आणि इकडं आपलं कुकर मध्ये पांढऱ्यासाठी जे चिकन लावलं होतं ते सुद्धा शिजवून घेतला आहे त्याचा सुद्धा रस्सा वेगळा केला आहे त्याच्यात फळ घातले नाही आता इथे तांबड्या रस्त्यासाठी काही खडे मसाले घेतले आहेत पूर्ण खडे मसाल्याची लिस्ट डिस्क्रिप्शन मध्ये देत आहे याच्यामध्ये खसखस तीळ धने जिरे चक्री फुल विलायची जी दाळचिनी नंतर सुक खोबरं आणि कांदा घेतला आहे पूर्ण साहित्याची लिस्ट तुम्ही डिस्क्रिप्शन मध्ये नक्की चेक करा प्रमाणासही दिला आहे आता हे सर्व मसाले भाजून घ्यायचे आहेत सुरुवातीला कढईमध्ये जिरे धने विलायची चक्रीफुल आणि दालचिनी भाजून घेत आहे लगेच याच्यात खसखस आणि तीळ घातलं तर ते करपतात थोडस भाजल्यानंतर शेवटी खसखस आणि तीळ घालायचं आहे हे सुद्धा दोन मिनिटे परतवून घ्यायचं आहे तीळ तडतडायला लागले की लगेच आपल्याला हे प्लेट मध्ये काढून मसाले थंड करून घ्यायचे आहेत नंतर कढईमध्ये आता थोडस खोबरं घातलं आहे हे सुद्धा तेल न वापरता लालसर प्लेट लाल मध्ये थंड करायला काढून घ्यायचं आहे हा जो मसाला वाटण आपण बनवत आहोत ते सुक चिकन आणि तांबड्या रसासाठी बनवत आहोत नंतर कडेमध्ये थोडस तेल घातलं आहे आणि तीन मीडियम साईजचे कांदे घातले आहेत उभे कट करून कांदे छान परतवून घ्यायचे आहेत नंतर इथे दहा ते पंधरा लसूण आलं घातलं आहे दोन पिकलेले टोमॅटो रफली चॉप करून घातले आहेत हिरवी मिरची एक घातली आहे हे सर्व दोन तीन मिनिटे परतवून घ्यायचं आहे आणि हे सर्व भाजलेले मसाले आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहे व नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे बारीक असं वाटून घ्यायचं आहे जेवढं कमीत कमी पाणी वापरता येईल तेवढं कमी पाणी वापरून आपल्याला बारीक अशी याची पेस्ट बनवून घ्यायची आहे तर सुरुवातीला खडे मसाले आणि मी खोबरं बारीक करून घेत आहे नंतर याच्यात भाजलेलं कांदा टोमॅटो आलं लसूण घालून पाणी घालून छान पेस्ट बनवून घ्यायची आहे तर आले लसूण घातल्यानंतर पाणी घातलं आहे आणि इथे मी पेस्ट एका बाउलमध्ये काढून घेतली आहे आता मध्ये तेल घातलं आहे भरपूर दोन तीन चमचे दोन तीन पळी तेल घातलं आहे तमालपत्र घातलं आहे तमालपत्रात मी वाटण बनवताना फिरवलं तरी देखील चालेल देखी बनवलेली पेस्ट मध्ये घातली आहे आणि याला छान असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे इथे मी दोन चमचे घरगुती काळा मसाला कश्मीरी लाल मिरची पावडर आणि कोल्हापुरी चिकन मसाला घातला आहे छान सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि ही पेस्ट आपल्याला ठेवला आहे तर मसाल्याला आहे आता याच्यातील अर्धा मसाला आपल्याला पिवळ्या रसामध्ये घालायचा आहे म्हणजे इथं आपण तांबडा रस्सा बनवत आहोत वाटण छान तेलामध्ये परतलं आहे ते लगेच या पिवळ्या लग रश्यामध्ये घालायचं आहे आणि याला छान मिसळून घ्यायचं आहे याला छान आता एक उकळी येऊ द्यायची आहे जर वाटण तुम्हाला कमी वाटत असेल तर रश्यामध्ये तर आणखी थोडस ऍड करू शकता आणि इथे रश्याला छान उकळी आली आहे इथे आपला दिनचा कोल्हापुरी तांबडा रस्सा बनवून तयार आहे वरून बारीक चिरलेली भरपूर बार अशी कोथिंबीर घालायची आहे आता आपण चिकन बनवायला चिकन बनवण्यासाठी कढईमध्ये जो अर्धा मसाला राहिला होता तो वापरायचा आहे आणि तांबड्या रसाला बघू शकत बघू शकता किती छान कट आला आहे आता हे आपण साईडला ठेवून जो कढईमध्ये वाटण शिल्लक आहे त्याच्यातच सुक चिकन बनवणार आहोत तर बनवलेला तांबडा रस्सा याच्यात आपल्याला थोडासा घालायचा आहे आणि छान मिक्स करून घ्यायचा आहे आता शिजवलेलं चिकन याच्यामध्ये घालायचं आहे शिजवलेल्या चिकन मध्ये मीठ घातला आहे त्यामुळे तुम्ही अंदाजानुसार टेस्ट करून सुक चिकन साठी आणि तांबड्या रस्त्यासाठी सुद्धा मीठ कमी जास्त घालू शकता आणखी मी थोडासा रस्सा याच्यात ऍड करत आहे आणि चिकन ऑलरेडी शिज आहे फक्त याला दोन मिनिटे छान मिक्स करून एक वाफ काढायची आहे तर इथे आपलं सुक चिकन सुद्धा बनवून तयार आहे सुक्क चिकन आणि तांबड्या रस्सासाठी एकच वाटण बनवलं होतं आता आपण पांढर रस्यासाठी आपल्याला नारळाचं दूध लागणार आहे तर त्यासाठी इथे मी नारळाची वरची साल काढून घेतली आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये नारळ घातला आहे पाणी घालून मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचं आहे नारळाचं दूध काढण्यासाठी इथे मध्ये एक स्वच्छ रुमाल घातला आहे आणि बनवलेली नारळाची पेस्ट याच्यात होतायची आहे आणि हे नारळाचं दूध आपल्याला व्यवस्थित असं पिळून घ्यायचं आहे इथे मी एक मोठा नारळ पूर्णपणे वापरला आहे तर साधारण एवढं बाउल भरून हे दूध आपलं बनवून तयार आहे आता आपण मसाला बनवायला घेऊया तर त्यासाठी एक चमचा जिरे एक चमचा तीळ आणि अर्धा चमचा खसखस घेतले आहे हे आपल्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे थोडस तडतडायला लागलं की प्लेट मध्ये काढून घ्यायचं आहे नंतर आपण कढईमध्ये थोडस तेल घालणार ना आहोत आणि तेलामध्ये एक मोठ्या साईजचा कांदा उभा असा कट करून घ्यायचा आहे हे वाटण जास्त लाल होईपर्यंत परतवून घ्यायचं नाही थोडस सॉफ्ट झालं की काढून घ्यायचं आहे आता इथे मी आठ नऊ काजू घेतले आहेत नंतर ते दहा लसूण आणि इंच आहे एक दोन हे आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि प्लेट मध्ये थंड करायला काढून आहे सर्व मसाले थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घातले आहे आणि थोडस पाणी घालून याचं वाटण बनवून घ्यायचं आहे तर हे पांढऱ्या रस्त्यासाठी आपलं वाटण बनवून तयार आहे आता पातेल्यामध्ये तेल गरम करायचं आहे पांढऱ्या रस्त्याची फोडणी तुम्ही तुपातही देऊ शकता पण इथे मी तेल वापरला आहे दोन दोन तीन चार मिरी घातली आहे एक हिरवी विलायची घातली आहे तुमच्याकडे मोठी विलायची असेल तर ती सुद्धा घालू शकता आता बनवलेली पेस्ट आपल्याला पातेल्यामध्ये घालायची आहे पेस्ट छान आपल्याला परतवून घ्यायचा आहे पांढऱ्या व्यवसायासाठी जे वाटण असत ते जास्त वेळ